नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हर साइडचा चौदावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न. रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हर साइडचे प्रेसिडेंट रोटरियन विजय वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा झालेला चौदावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आदित्य फार्म हाऊस, रायता मुरबाड रोड येथे चौदावा वर्धापन दिन रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हर साइडतर्फे साजरा करण्यात आला. सेक्रेटरी रोटरियन डॉक्टर वर्षा मेहतर आणि खजिनदार व होस्ट रोटरियन योगेश कल्हापुरे यांचे कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य लाभले. प्रेसिडेंट विजय वैद्य यांनी क्लबने आतापर्यंत केलेले प्रोजेक्ट पीपीटीच्या माध्यमातून दाखवले. आतापर्यंत बत्तीस प्रोजेक्ट झाले असून येणाऱ्या काळात होणारे प्रोजेक्ट याविषयी एव्हीच्या माध्यमातून माहिती दिली. सर्व पास्ट प्रेसिडेंट व I P P ह्यांचा सत्कार करण्यात आला. प्रेसिडेंट इलेक्ट रोटरियन योगेश कल्हापुरे यांनी त्यांचा प्रीपेड्सचा अनुभव सांगितला. त्यांना रोटेरियन सी ए प्राची कुलकर्णी यांनी मदत केली. ॲन सकीना बेतासीवाला, रुपाली दरंगे आणि फर्स्ट लेडी मृदुला वैद्य यांनी खेळ, बक्षिसे यासाठी पुढाकार घेतला. एकूण त्रेसष्ट जण यामध्ये उपस्थित होते. खानपान ह्याची रेलचेल होती. या निमित्ताने केक कापून क्लब आणि या महिन्यातील वाढदिवस, लग्न वाढदिवस साजरा करण्यात आला. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रमाची सांगता झाली.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.